करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमच सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या जीवनामध्ये लोक टेन्शन देत असतात आणि टेन्शन देणारी लोक, त्या लोकांचा आपण सर्वात जास्त विचार करत बसतो. काही लोक आपल्याला रडवत असतात आणि स्वतःही मात्र रडत असतात. कारण का, निर्णय घेणं हे कौशल्य नाही आहे, परंतु निर्णय घेऊन तो योग्य असल्याचे सिद्ध करणं हे कौशल्य आहे. आता आपण निर्णय घेतो, काय निर्णय घेतला? हो, मला इंजिनियर बनायचं, बस एवढंच. अरे पण त्या इंजिनियर बनण्यासाठी त्यासाठी मेहनत करावी लागते की नाही? फक्त आपण काय घेतला, निर्णय घेतला, पण काय करावं लागतं, कोणता अभ्यास करावा लागतो, कोणत्या फील्डमध्ये जावं लागतं, हे माहीत असणं गरजेचं आहे. फक्त आपण ठरवलं, निर्णय घेतला, मला क्रिकेटर बनायचं, पण त्यासाठी काय करावं लागेल? दररोज सराव करावा लागेल, प्रॅक्टिस करावी लागेल. मग तो निर्णय घेऊन तो योग्य असल्याचं आपण सिद्ध केलं पाहिजे की मी ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रामध्ये मी बरोबर अभ्यास करत आहे की नाही, मी योग्य मार्गावर आहे की नाही, हे पडताळून पाहिलं पाहिजे. हे कौशल्य आहे. मग आपण टेन्शन कसला घेतो की लोक मला हसतील, लोक मला बोलतील. लोकांचा विचार करत बसू नका. आपण आपले कौशल्य वाढवायचं आहे, आपण आपले स्किल वाढवायचं आहे. लोक पोसायला नाही होत, लोक हसायला येतात. चांगले व्यक्तिमत्व हे कधीच जन्म घेत नाही, आपल्याला स्वतःहून घडवायचं असतं, ते निर्माण करावं लागत असतं. आपल्यासोबत बघा, दुसऱ्यांचं भलं व्हावं अशी ज्यांची मानसिकता असते ना, त्यांना आयुष्यात काहीच कमी पडत नाही. आपण स्वतःचंच भलं पाहत असतो. एखाद्या कामामध्ये आपल्यालाच मिळालं पाहिजे हेच पाहत असतो. दुसऱ्यांना मिळालं की पोटामध्ये गोळा येतो, असं वाटतं की त्यांना मिळालं नाही पाहिजे. पण विचार करा, आपण दुसऱ्यांचं पण भलं करणारच आहोत. ही अपेक्षा, हा निर्णय घेऊनच एखाद्याला मदत करणं गरजेचं आहे.
आणि त्याचप्रमाणे बघा, आपण लोकांचा विचार करत बसलो ना की आयुष्यामध्ये आपण कधीच पुढे जाणार नाही. कारण दुसऱ्या व्यक्तीच्या जीवावर समाज परिवर्तनाची स्वप्न पाहू नका, कारण कोणी एकटा माणूस समाजात परिवर्तन करणारच नाही. आणि त्या कार्यामध्ये प्रत्येकाने सहभाग घेतला पाहिजे. आता परिवर्तन करायचं आहे, स्वतःमध्ये प्रथमतः परिवर्तन झालं पाहिजे ना, तरच आपण समाजाचं परिवर्तन करू, तरच जगाचा संपूर्णपणे विचार करू. आपण स्वतःमध्ये कधीच करत नाही आणि दुसऱ्यांच्या जीवावर आपण उड्या मारत असतो. म्हणून भाग कसा दिलेला आहे, प्रत्येकाने विचार केला पाहिजे की बुडणाऱ्यांना किनाऱ्यावरून सूचना देत असतात आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांना वाचवतात ते प्रयत्नशील ना. कारण आपल्याला पाण्याची खोली माहीत नसते, आपण बिनधास्तपणे जातो समुद्रकिनारी. बघा, आपल्याला त्या लाटा खूप आनंदाने, जसं का आपण फिरायला आलेलो आहोत, आपण आनंद व्यक्त करत असतो, परंतु त्या लाटांमध्येच आपला जीव कावराबावरा होतो की आता काय करावं. परंतु समोरून येणारी जी व्यक्ती आहे ती आपल्याला वाचवण्याचा प्रयत्न करते. स्वतःचा जीव बघा धोक्यात घालून ती आपल्याला वाचवते, म्हणजेच काय, आपल्याला मदत केली ना. परंतु त्यांना काय मिळालं का? नाही आहे, त्यांना काहीच मिळालं नाही आहे, फक्त आपल्याला मदत केली, त्यांना पुण्याई मिळाली. आयुष्य कितीही कडू असलं तरी माणसं मात्र खूप गोड असली पाहिजेत. आता कारल्याची भाजी किती कडू आहे, परंतु जर पाहायला गेलो ती शरीरासाठी आरोग्यदायी आहे, बरोबर की नाही? म्हणजे आपण काय करतो बघा, छत्रीचा उपयोग समर्थांनी उत्तमाचा भाग दिला. छत्रीचा उपयोग फक्त पावसाळ्यातच होतो की नाही? 4 महिने आपण बॅगमध्ये ठेवतो, आपल्या हातामध्ये ठेवतो, परंतु जेव्हा पाऊस संपला की उन्हाळ्यामध्ये आपल्याला छत्रीचा वापर होत असतो, कारण उन्हा आपल्याला संरक्षण मिळावं यासाठी.
त्याचं ओझं कधी वाटत नाही. 4 महिने आपण बघा त्या छत्रीचं संरक्षण करत असतो, आपल्या बॅगमध्ये ठेवत असतो, आपल्याला ओझं वाटतं का? नाही आहे. म्हणून वेळ आणि नशीब दोन्ही परिवर्तनशील आहे. चांगल्या वेळी अभिमान आणि वाईट वेळी चिंता अजिबात करू नका, कारण दोन्ही बदलणार आहेत, बरोबर की नाही? म्हणून विचार करा, परिवर्तनामध्ये आपला देह असला पाहिजे, आपल्यामध्ये बदल असला पाहिजे, तरच ना. जीवनामध्ये जर बदलच नाही तर शेवटी काय आहे? म्हणून अश्रू कितीही प्रामाणिक जरी असले तरी भूतकाळ परत आणण्याची ताकद त्यांच्यात नसते. जे दिवस गेलेले आहेत ते परत आणता येतच नाही आहे. आठवणी मात्र कायम असतील, परंतु एकदा की आपल्या हातून जी चूक घडली की ती चूक बघा चूकच राहते, त्यांना माफी नाही. म्हणून हळूहळू मिळालेल्या यशामुळे चांगले व्यक्तिमत्व घडत असतं, तर पटकन मिळालेल्या यशामुळे अहंकार वाढत असतो. आता यश दोघांनाही मिळालेलं आहे, परंतु यश जर बघा हळूहळू मिळत गेलं तर ते टिकून राहतं, त्याची किंमत वाढते. परंतु पटकन मिळालेलं यश त्याचा अहंकार आपल्याला होत असतो. म्हणून माणसांचा संग्रह करणं इतकंही सोपं नसतं जितकं पुस्तकांचा संग्रह करणं. आपल्या कपाटामध्ये अनेक प्रकारची पुस्तकं असतात, लायब्ररीमध्ये अनेक प्रकारची पुस्तकं पाहायला मिळतात, परंतु अशीच माणसं जर आपण गोळा केली तर नाही आपण टिकवू शकत. कारण पुस्तकाचा संग्रह करण्यासाठी पैशाची गुंतवणूक करावी लागते आणि माणसांचा संग्रह करण्यासाठी भावनांची कदर करावी लागते, एवढं मात्र निश्चित आहे. सहजासहजी काम नाही आहे, बरोबर की नाही? म्हणून गुंतवणूक कुठे करायची हे माहीत असणं गरजेचं आहे. जीवनामध्ये आपण विचार करतो की प्रत्यक्षात माणसांचा संग्रह आणि पुस्तकांचा संग्रह, त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूला असणारी लोकंसुद्धा आपल्याकडे ज्या नजरेने पाहत असतात त्याच दृष्टीने आपल्याला कर्तव्य करायचं आहे. कारण लोकांच्या विचारामध्ये आपण कधीही राहायचं नाही आहे.
विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं. ते आपल्याला कळून येत नाही. आपण विचार करतो, अरे मी आज चांगलं काम केलं पण त्याचं मला फळ मिळालं नाही. नक्कीच मिळेल. समर्थ म्हणाले, आता श्रवण केल्याचे फळ क्रिया पालटे तात्काळ, पण परंतु ते आपल्याला कळून येणार नाही केव्हा तुला फळ मिळेल ते. परंतु ज्या मनुष्यांच्या पायांच्या तळव्यांना काट्यांमुळे जखमा झालेल्या असतात ना, ती माणसं निश्चितच सरळ मार्गी असतात. परंतु त्यांच्या मार्गावर इतरांनी त्यांच्या नकळत काटेच काटे पसरून ठेवलेले असतात ना, ते व्यक्ती आयुष्यात कधीच पुढे जाणार नाही. आता रस्त्यातून आपण प्रवास करत आहोत. प्रवास करत असताना बघा, काटे दगडं आपल्याला पायाला टोचत असतात, रुपत असतात. परंतु जर कोणी नकळत ठेवलेले असतील तर त्यांना मजा वाटत असते आणि आपल्याला यातना भोगाव्या लागतात. परंतु आपल्याला आत्ता यातना भोगाव्या लागतील, परंतु पुढच्या वेळेला त्यांना त्या यातना सहन कराव्या लागतील, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून कीर्ती आपल्याला वाढवायची आहे, त्याचा सुगंध हा दरवळणारा असावा. पाण्यात असताना मगर हत्तीलाही ओढू शकते. बघा काय सामर्थ्य आहे. पण आपल्या स्थानापासून भ्रष्ट झाल्यावर एखादा छोटासा प्राणीसुद्धा त्या मगरीला भारी पडू शकतो. मग आपल्या स्थानाचं महत्त्व जाणून घ्यायचं, आपलं मन ओळखून पाहायचं. कारण मैत्री म्हणजे काय, तर शब्दांशिवाय एकमेकांचं मन जाणून घेणं, चुकलं तर ओरडणं आणि कौतुकाची थाप देणं, एकमेकांचा आधार बनणं, अतूट विश्वास आणि आयुष्याचा प्रवास करत असताना बघा, प्रत्यक्षपणे आपल्या जीवनामध्ये अनेक संकटं येत असतात आणि त्यावर मात करून आपल्याला तो प्रवास पूर्ण करायचा असतो. कधीकधी आपल्या व्यक्ती बघा, आपल्या आवडत्या व्यक्तींवर आपण राग काढत असतो आणि नंतर मग आपल्यालाच पूर्णपणे खटकतं, अरे मी आज चुकलो. जी व्यक्ती लहानपणापासून माझ्यासोबत होती, त्या व्यक्तीने मला खूप मदत केली आणि त्या व्यक्तीवरच मी आज रागाने ओरडलो. असं व्हायला नको होतं. मग विचार करा, आपण त्यांचा विचार करत बसलो, परंतु आपल्या जीवनामध्ये काय झालं, बरोबर की नाही? भावना दुखावल्या ना, त्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. पुन्हा एकमेकांबद्दल आवड निर्माण होणं या गोष्टी सारख्या सारख्या होत नाही ना, हे समजून घेतलं पाहिजे. आणि भांडणानंतर चूक कबूल करणाऱ्या व्यक्तीला प्रत्यक्षात आपण बघा, एखादा प्रवास करत असताना आपला चुकून धक्का लागतो, आपण त्यांची माफी मागतो, त्यांनी माफ करायला हवं. आणि आपण प्रवास करत असताना आपल्याला जरी धक्का लागला, बघा, आपण प्रत्यक्षात त्यांनासुद्धा माफ करायला हवं. आपल्यामध्ये अहंकार येता कामा नये. समोरील व्यक्ती कोण आहे, कशी आहे ते आपल्याला माहीत नाही, परंतु आपल्याला मिळालेला जो देह आहे तो सार्थकी लावायचा आहे. कारण देहाचं सार्थक आणि जन्माचं सार्थक प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर जीवनामध्ये जास्त कधीही टेन्शन घेऊ नका, कुठल्याही प्रकारचा विचार करू नका आणि लोकांचा तर अजिबात करू नका. जी लोकं आपल्याला प्रत्यक्षात फसवणारी आहेत, जी लोकं आपल्याला आदराने सांगत असतात, परंतु लोकं ओळखायला आपण शिकलं पाहिजे. म्हणून भाग दिलेला आहे, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.